सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी म्हणजे 10वी निकाल कधी लागणार, तर त्यासंबंधीचं अधिकृत प्रसिद्धीपत्रक SSC बोर्डाने प्रकाशित केलं आहे आणि 10वीचा जो निकाल आहे तो 27 मे 2024 रोजी लागणार आहे दुपारी 1 वाजता. अत्यंत महत्त्वाची अपडेट, 10वीचा निकाल हा 27 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता लागणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पुढे जी माहिती सांगणार आहे ती अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे गुण पडले नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा कमी गुण पडलेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना एखाद्या विषयामध्ये 100पैकी 100 गुणांची अपेक्षा होती परंतु कमी गुण दिलेत, तपासणाऱ्या परीक्षकांनी कमी गुण दिलेत असं जर वाटत असेल तर त्यांनी काय करावायचं त्यासंबंधीची माहिती मी पुढे सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे गुणपडताळणीबद्दल काही जरी अपडेट असतील तर ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. विद्यार्थी मित्रांनो बघा, 27 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता हे जे स्क्रीनवर तुम्हाला संकेतस्थळ दिसत आहेत, म्हणजे ज्या वेबसाईट्स दिसत आहेत, या वेबसाईटवर 10वीचा निकाल पब्लिश होणार आहे. ठीक आहे, प्रकाशित होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे निकाल आहेत हे निकाल तुम्हाला या वेबसाईटवर मिळतील. आणि जर हे निकाल तुम्हाला शाळांचा जर एकत्रित निकाल बघायचा असेल, सर्व शाळेचा, तुमच्या विद्यालयाचा, पूर्ण शाळेचा एकत्रित निकाल बघायचा असेल तर त्यासाठी संकेतस्थळ आहे बघा mahsscboard.in या संकेतस्थळावर शाळांना त्यांचा एकत्रित निकाल उपलब्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया या 10वीच्या बोर्ड परीक्षेच्या निकालाबाबतचा असलेला अन्य तपशील हा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन निकाल लागला की ऑनलाईन निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यास, जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना जे अनिवार्य विषय आहेत, ज्या विषयाला श्रेणी असेल किंवा विषय असतील, श्रेणीचे विषय असतील, तो विषय सोडून विशिष्ट विषयामध्ये त्यांनी मिळवलेले जे गुण आहेत, त्यांनी संपादित केलेले जे गुण आहेत, त्या गुणांची गुणपडताळणी व त्याचबरोबर त्यांच्या ज्या उत्तरपत्रिका आहेत त्यांची छायाप्रत मिळवायची असेल किंवा त्याची झेरॉक्स प्रत मिळवायची असेल, त्याचबरोबर त्या उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकन करायचं असेल. पुनर्मूल्यांकन म्हणजे काय, तर पुनर्मूल्यांकन म्हणजे रिचेकिंग. जर तुम्हाला वाटत असेल मला संस्कृतमध्ये 100पैकी 100 मार्क पडतात परंतु मला 98 मार्क दिलेत, मला इतिहास भूगोलमध्ये 98 मार्क पडतात, मला 89च मार्क दिलेत, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या उत्तरपत्रिकेची छायाप्रत मागू शकता, झेरॉक्स कॉपी मागू शकता व त्याची तुम्ही गुणपडताळणीसुद्धा करू शकता. त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी जे SSC board आहे, जे विभागीय मंडळ आहे, त्या विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीनं विहित मुदतीत अर्ज करायचे. त्यासाठीची वेबसाईट कोणती आहे हे बघा, स्क्रीनवर मी एकदम झूम केले बघा. तर ही जी वेबसाईट आहे कोणती, verification.mh-ssc.ac.in या वेबसाईटवर तुम्हाला गुणपडताळणी करण्यासाठी व उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती मिळवण्यासाठी व पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करता येतील. आता विद्यार्थी मित्रांनो, काही डाऊट्स असतात विद्यार्थ्यांना. ते दहावीचे विद्यार्थी आहेत, त्यांचं वय लहान आहे, त्यांना बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. त्यांची पहिली डाऊट म्हणजे एक एक डाऊट मी सॉल्व्ह करतोय. गुणपडताळणी म्हणजे काय? गुणपडताळणी म्हणजे जे तुमचे प्रश्न क्रमांक असतील, तुमचा मराठीचा पेपर असेल, हिंदी असेल किंवा संस्कृत असेल, गणित असेल, इतिहास भूगोल असेल किंवा विज्ञान असेल, त्यामधले जे 1 2 3 4 5 6 7 जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नामध्ये मिळालेल्या गुणांची बेरीज करणे म्हणजे गुणपडताळणी करणे. दुसरा मुद्दा म्हणजे उत्तरपत्रिकेची छायाप्रत म्हणजे काय? उत्तरपत्रिकेची छायाप्रत म्हणजे तुम्ही जी उत्तरपत्रिका सोडवलेली आहे, तुम्ही लिहिलेली उत्तरपत्रिकेची झेरॉक्स प्रत तुम्हाला ईमेलद्वारे किंवा पोस्टाद्वारे तुम्हाला बोर्ड पाठवतं. त्यामुळे काय होतं, तुम्हाला जर उत्तरपत्रिकेची छायाप्रत मिळाली आणि जर तुम्हाला एखाद्या प्रश्नामध्ये प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर लिहिलं आहे, एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर लिहिले तरीसुद्धा त्या प्रश्नाला अपेक्षित गुणदान जर केलं नसेल तर त्याबद्दल तुम्ही पुनर्मूल्यांकनासाठी किंवा त्यासाठी तुम्ही पुनर्मूल्यांकन म्हणजे रिचेकिंगसाठी बोर्डाकडे अर्ज करू शकता. त्याची प्रोसेस काय आहे, त्या प्रोसेसबद्दल डिटेल मी व्हिडिओ दुसरा व्हिडिओ करणार आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुनर्मूल्यांकनासाठीचा प्रोसेस काय, अर्ज कसा करायचा, कोणती वेबसाईट आहे, त्याबद्दलचा व्हिडिओ मी दहावीचा निकाल लागला की करणार आहे. ठीक आहे. आता बघा, हे म्हणजे बऱ्याच मुलांची अजून एक शंका असते. ती शंका म्हणजे काय, सर आपण रिचेकिंगला टाकलं तर आपले मार्क कमी होतील का? लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे रिचेकिंगमध्ये कोणाचेही मार्क कमी होत नाहीत. लक्षात घ्या, रिचेकिंगमध्ये कोणाचेही मार्क कमी केले जात नाहीत. रिचेकिंग कशाचं होतं, ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला अपेक्षेपेक्षा कमी गुणदान केलं आहे त्या प्रश्नाचा अभिप्राय तुमच्या शाळेतल्या शिक्षकांना पाठवावा लागतो. तो अभिप्राय पाठवल्यानंतर तुम्ही जो अभिप्राय पाठवलाय तोच प्रश्न रिचेक केला जातो. गुणपडताळणी करताना सुद्धा कोणत्याही मुलाचे मार्क कमी होत नाहीत. त्यामुळे बऱ्याच मुलांना भीती असते की सर मी गुणपडताळणीला अर्ज केला, सर मी उत्तरपत्रिकेची छायाप्रत मागवली, सर मी पुनर्मूल्यांकन केलं, मी रिचेकिंग केली तर माझे मार्क कमी होतील का? मार्क कमी कोणाचेही केले जात नाहीत.
बऱ्याच विद्यार्थ्यांना भीती असते की मी रिचेकिंगला टाकला पेपर की माझे मार्क कमी होतील. तर अजिबात भ्यायचं नाही विद्यार्थी मित्रांनो, मार्क कमी केले जात नाहीत, तुमचे मार्क कमी होत नाहीत. त्याचबरोबर जर पुनर्मूल्यांकनामध्ये किंवा रिचेकिंगमध्ये तुमचे मार्क खरंच वाढले, तुमचे गुण खरंच वाढले, तर तुम्हाला जी काही फी तुम्ही भरलेली असते, तुम्ही जी काही फी बोर्डाला भरलेली असते, ती संपूर्ण फी चेकद्वारे तुम्हाला परत मिळते. म्हणजे रिचेकिंग करण्यासाठी 300 रुपयाची फी भरावी लागते. ती फी जे फी आहे किंवा ते जे ऑनलाईन शुल्क आहे, ते ऑनलाईन शुल्क तुम्हाला debit card, credit card, UPI किंवा नेट बँकिंगने भरता येते. परंतु जर तुमचे मार्क वाढले, जर रिचेकिंगमध्ये तुमच्या मार्कमध्ये वाढ झाली, तर तुम्हाला ती फी चेकद्वारे वापस मिळते, परत मिळते. मग तुम्हाला कसं मिळणार? तर ती तुमच्या नावाने चेक येतो, तो तुमच्या शाळेमध्ये जमा होतो. तुमची शाळा तुम्हाला ती चेक देते. त्यामुळे तुमचे खूप पैसे पण खर्च होतात असं नाही आहे. तुमचे पैसे खर्च झाले, तुम्ही फोटोकॉपी मागवली किंवा तुम्ही पुनर्मूल्यांकन केलं, पुनर्मूल्यांकनामध्ये तुमचे मार्क वाढले, तर तुम्ही जी काही फी भरली आहे ती फी बोर्ड वापस करतं. ठीक आहे. जर तुमचे मार्क वाढलेच नाहीत तर मात्र फी ती बोर्ड जे शुल्क आहे ते बोर्ड ठेवून घेतं. ठीक आहे. दुसरी गोष्ट, मार्च 2024 परीक्षेच्या उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी, पुनर्मूल्यांकन म्हणजे काय? पुनर्मूल्यांकनाला इंग्लिशमध्ये रिचेकिंग असं म्हणतात. तर रिचेकिंगसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य आहे. म्हणजे काय, जर तुम्हाला रिचेकिंग करायचं असेल, जर तुम्हाला तुमच्या अँसर बुकचं, तुमच्या उत्तरपत्रिकेचं तुम्हाला जर रिचेकिंग करायचं असेल, तर पहिल्यांदा तुम्हाला त्या तुमच्या उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणं गरजेचं आहे. त्याची झेरॉक्स कॉपी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. तुम्ही त्याची छायाप्रत घेतली, त्याची झेरॉक्स कॉपी घेतली तर आणि तरच तुम्हाला रिचेकिंगचा अर्ज भरता येईल. म्हणजे पहिली स्टेप काय? पहिली स्टेप म्हणजे गुणपडताळणीसाठी अर्ज करायचा आहे. लगेच दुसरी स्टेप म्हणजे काय, तर उत्तरपत्रिकेची छायाप्रत मिळावी त्यासाठी अर्ज करायचा आहे. आणि ज्या वेळेस उत्तरपत्रिकेची छायाप्रत तुम्हाला प्राप्त होईल, उत्तरपत्रिकेची छायाप्रत जी आहे किंवा जी झेरॉक्स कॉपी आहे ती दोन पद्धतीने मागवली जाते. एक पोस्टाने मागवली जाते, एक ऑनलाईन पद्धतीने मागवली जाते. पण बऱ्याच जणांनी ऑनलाईन पद्धतीने मागवलं तर आपल्याला ती लवकर मिळते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, उत्तरपत्रिकेची छायाप्रत प्राप्त करत असताना ऑनलाईन पद्धती निवडायची, ऑनलाईन पद्धत निवडायची. तुमच्या जे SSC board आहे त्याच्या लॉग इनला तुम्हाला ती उत्तरपत्रिकेची छायाप्रत ऑनलाईन पद्धतीने मिळते. जर तुम्ही पोस्टानं मागवली तर तुम्हाला पोस्टानं पोहोचायला खूप वेळ लागतो, स्पीड पोस्ट येतो, पोस्टमॅनला तुमच्या घराचा पत्ता माहीत नसतो वगैरे वगैरे बरेच कारणं असतात. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने छायाप्रत मागवा. त्यावेळेस तुम्ही उत्तरपत्रिकेची छायाप्रत ऑनलाईन पद्धतीने मागवा.
मूल्यांकनासाठी वेगळा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमची अजून एक शंका असते की हा जो ऑनलाईन अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज मला शाळेतून करावे लागतील का? तर नाही. हे ऑनलाईन अर्ज विद्यार्थी मित्रांनो तुम्ही स्वतः करू शकता. तुम्ही स्वतः हे ऑनलाईन अर्ज करू शकता, तुम्हाला शाळेत जायची गरज नाही. व्हेरिफिकेशन करण्यासाठी म्हणजे काय, गुणपडताळणी करण्यासाठी, उत्तरपत्रिकेच्या छायाप्रती मिळवण्यासाठी किंवा पुनर्मूल्यांकनासाठी किंवा रिचेकिंगसाठी तुम्हाला जे अर्ज करावे लागतात ते अर्ज तुम्ही स्वतः करू शकता. त्यासाठी ही जी वेबसाईट दिसते स्क्रीनवर, मी झूम केले पहा, ही verification.mh.ssc.ac.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतः अर्ज करू शकता. तुम्हाला शाळेत जायची गरज नाहीये. शाळेत जाऊन कोणत्या तुमच्या शिक्षकाच्या हातापाया पडण्याची गरज नाहीये. तुम्हाला वाटत असेल मला मार्क अपेक्षेपेक्षा कमी आलेत तर तुम्ही स्वतः अर्ज करू शकता. ठीक आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे बघा, तर तिसऱ्या मुद्द्यामध्ये सांगितले की ज्या मुलांना वाटतंय की दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये मला मार्क कमी पडलेत, खूपच अपेक्षेपेक्षा खूपच कमी मार्क पडले, मला अपेक्षा होती 90ची, मला पडलेत 50%. मग काही मुलांना गिल्ट फील होतं की नाही आपण आपल्या कुवतीप्रमाणे मार्क घेऊ शकले नाही. तर अशा मुलांना एक नवीन स्कीम बोर्डाने काढली आहे. त्या स्कीमला नाव आहे क्लास इम्प्रुव्हमेंट स्कीम. ठीक आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा कमी मार्क पडले त्या विद्यार्थ्यांना परत एकदा बोर्डाची परीक्षा देता येते व त्यांना त्यांचे मार्क वाढवता येतात. तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये 2024ची दहावीची बोर्डाची परीक्षा देऊ शकता किंवा मार्च 2025ची, ह्या दोन परीक्षापैकी कोणतीही एक परीक्षा सर्व विषयासह देऊ शकता. तुम्हाला सर्व विषयांची परीक्षा द्यावी लागेल. आता सर्व विषयामध्ये जर तुम्हाला या मार्च 2024 पेक्षा जर जास्त मार्क पडले तर तुम्हाला जास्त मार्काचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक दिलं जाईल. तुमचे जास्त पडलेले मार्क गृहीत धरले जातील. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही जी माहिती देतोय ती माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. बघा, ही माहिती तुम्हाला कोणी सांगत नाहीये, तुमच्या शाळेतले शिक्षक सुद्धा ही माहिती सांगत नाहीत, लपवून ठेवतात तुमच्यापासून. का? तर त्यांना जास्त काम लागू नये म्हणून. ठीक आहे. त्यामुळे ही माहिती जर तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असेल तर लाईक करा. तुम्हाला अजून काही शंका असतील तर त्या शंका तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारा. विद्यार्थी मित्रांनो, चौथा मुद्दा महत्त्वाचा तो कोणता आहे तो बघूया. जे विद्यार्थी जुलै ऑगस्ट 2024 मध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे दहावीची परीक्षा किंवा पुरवणी परीक्षा यासाठी पुनर्परीक्षार्थी असतील किंवा जे क्लास इम्प्रुव्हमेंट स्कीम म्हणजे श्रेणी सुधार या ह्याच्यातून येतील त्यांनी शुक्रवार दिनांक 31/5/2024 पासून काय करायचंय, हा बोर्डाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना क्लास इम्प्रुव्हमेंट करायचे, ज्या विद्यार्थ्यांना श्रेणी सुधार परीक्षा द्यायची, ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला 10वी या परीक्षेमध्ये कमी पडलेले मार्क वाढवायचे किंवा जे विद्यार्थी नापास झाले 10वीच्या परीक्षेमध्ये, त्यांनी काय करायचे, त्यांनी 31 मे पासून काय करायचे, बोर्डाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने काय करायचं आहे, अर्ज करायचे. विद्यार्थी मित्रांनो, ही होती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे म्हणजे SSC board यांच्याकडून आलेलं प्रकटन प्रसिद्धीपत्रक. ठीक आहे. सर्वात खुशखबर महत्त्वाची म्हणजे काय, आपला निकाल यावर्षी मे महिन्यातच लागणार आहे. कारण यावर्षी मे महिन्यात निकाल यावर्षी का लागतोय, त्याचं एक कारण म्हणजे की यावर्षी जे तुमचे अंतर्गतचे गुण आहेत ते अंतर्गतचे गुण ऑनलाईन पद्धतीने भरून घेतलेले आहेत. ऑनलाईन पद्धतीनं तुमचे अंतर्गतचे गुण भरून घेतल्यामुळे यावर्षी बोर्डाला 10वीचा निकाल मे महिन्यात लावणं शक्य झालेलं आहे. लवकर निकाल यावर्षी 10वीचा निकाल बोर्ड यावर्षी लवकर लागते. का लावते, तर तुमचे जे अंतर्गतचे मार्क आहेत, तुमचे जे प्रॅक्टिकलचे 20-20 मार्क आहेत प्रत्येक विषयाचे, ते बोर्डाने ऑनलाईन पद्धतीने भरून घेतले होते. ठीक आहे, त्यामुळं 10वीचा निकाल लवकर लागतोय. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपली सर्व माहिती संपलेली आहे. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या 10वीची परीक्षा दिलेल्या वर्गमित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपण थांबूया. धन्यवाद.